मटण विकतात ते
नाही, बैलच नाही, बफेलोच.
मग बफेलो म्हैस हिंदू लोक खातात नाही खात?
हा. नाही.
तुमच्याकडे आता थोड्या वेळापूर्वी मी आणि माझी बायको आलो इथं ऑर्डर द्यायला, तिला ऑर्डर दिली आम्ही. त्यानंतर तुम्ही सांगणं काम आहे की हे
त्या टायमाला.
बरोबर आहे. मग हा काय प्रकार आहे म्हणजे? आणि सिटीमध्ये तुम्ही हा मेन्यू कसं काय ठेवू शकतात? एटी पर्सेंट लोक हिंदू आहेत. तुम्हाला काम आहे जेव्हा कोणी मीटचं ऑर्डर देतो तेव्हा तुम्हाला सांगणं.
असं सांगतो सर आम्ही, पण त्या कोण उभा होता ते बघायला पाहिजे सर.
कोणाला सांगतात?
मग जे तो त्यांनी सांगितलं असेल.
मी ऑर्डर नाही घेतली, मी गेलो इथून निघून गेलो. वाईफ होती, वाईफला सोडलं. हा प्रकार काय आहे पण हा मेन्यू मध्ये तुमच्या इकडं कसं काय ऍड आहे?
मेन्यूमध्ये आहे सर ते कंपनी.
मेन्शन केले कुठं?
हा सर, पण आहे याच्यात पण आहे आणि इथं पण दिले.
कुठं दाखवा,
कुठे?
कुठं मेन्शन केलं ते दाखवा फक्त मला.
हे बफ बर्गर, बफ बर्गर, बफ बर्गर.
हा बरोबर आहे. इथं कुठं मोठ्या एरियात जसं आपण मुस्लिम एरिया जातो तिकडे लिहिलं नो बीफ म्हणून इथं कुठं लिहिलंय तुम्ही?
नाही, तसं नाही.
कुठं लिहिलंय? नाही लिहिलंय का? कोण आहे मॅनेजर? कोण आहे सर? तुमचं नाव काय?
सूरज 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 पवार.
हा, पूर्ण नाव बोला. सुरेश भाऊ. हिंदू आहेत ना तुम्ही?
हा, हा
हिंदू आहेत ना तुम्ही? मी आणि माझी वाईफ आता थोड्या वेळापूर्वी आलतो बर्गर खायला तुमच्या इथं.
हा
मीट बर्गर ऑर्डर केली.
हा.
तुमचं काम आहे सांगणं की हा इकडं म्हशीचं बर्गर भेटतो, काम आहे की नाही? ऑर्डर घेतात, टाईप करायला लागलं. त्यानंतर मी विचारायला आलो की हा मट कुठला मटण आहे, त्यावेळेस तू सांगतो म्हशीचं. ही कुठली पद्धत आहे मला ते सांगा. म्हणजे हिंदू धर्माला तुम्ही दुखवायचे हे डिसाईड केलेलं आहे.
डिसाईड असं नाही सर, पण काय ना, ऍक्च्युली आमच्या इथं लिहिले आहे, खाली लिहिलं आहे बफ पेटी आहे म्हणून इथं खाली बफेलो पेटी असं खाली लिहून ठेवलं आहे आम्ही सगळे.
मग एकाच्या खाली लिहिलं आहे,
सगळ्यांच्या खाली सर बफ पेटी म्हणून लिहून ठेवलं आहे.
बरोबर आहे. पण मग बरोबर आहे,
हा, बफ म्हणजे बफेलो मीट आहे. मटन असतं तर मटन लिहिलेलं असतं खाली मीट म्हणून.
वरती मीठ लिहिलेलं आहे, तुम्ही इथं लिहू शकतात ना.
हा एक मीटचा प्रकार आहे म्हणून त्याच्या खाली आम्ही लिहिलं आहे की त्याच्यावरती हा
बरं ठीक आहे, ती गोष्ट तुमची मी ॲग्री करतो. दुसरी गोष्ट, आपण जेव्हा मुस्लिम एरियामध्ये जातो तिकडे सगळीकडे लिहिलेलं असतो नो बीफ म्हणून. तसं तुमच्या इथं कुठं कुठं मेन्शन केलेलं आहे का मला ते सांगा.
मेन्शन आहे सर, आमच्या व्यवस्थित लिहून ठेवलेलं आहे की बफ पेटी आहे म्हणून.
का नाहीये?
वरती इथे पण लिहिलंय बफ पेटी.
हा, ते तसं मेन्शन का नाही केलेलं मला ते तर सांगा.
कशावरती?
इथं दुकानामध्ये जर हिंदू लोक कोणी आले तर आता तुम्हाला योग्य वाटतंय?
हे म्हशीची आहे.
हे बघा,
म्हशीचं मटण भेटतंय, म्हशीचं बर्गर येतं.
हे बघा, मी सांगतो तुम्हाला, आमच्या पूर्ण मुंबईमध्ये आउटलेट आहे. थर्टी टू आता थर्टी फोर आता आउटलेट.
नाही हो, आम्हाला तुम्ही बाजूला काय आम्ही.
हे बघ,
सगळ्या याच्यामध्ये आमच्या इथे मीठ भेटतं.
हे बघा
आज कुठणार आहे? हं? शंभर टक्के.
सगळ्यांचं तेच. हे बघ, हे बघ, ऑर्डर कॅन्सल. आणि ही आता व्हायरल होणार आहे व्हिडिओ, कारण की ना मला खूप हर्ट झालं. तुम्ही इथं लिहायला चालू करा. पेमेंट रिटर्न घे तुझा, पेमेंट रिटर्न दे त्याचा. चला, मुस्लिम हो नाही? ओके. आता एक तर पहिली सर्वात पहिली गोष्ट, या गोष्टीसाठी तुम्ही काहीतरी लवकरात लवकर ऍक्शन घ्या.
ऍक्शन आता मी याचा मेल करेन, त्याच्यानंतर ते ऑफिसमध्ये जाणार, कारण कसं माहिती आहे का, याचं सगळं परमिशन असते आमच्याकडे, लायसन आहे त्याचं सगळं.
लायसन आहे, मी त्याच्याबद्दल तुम्हाला हे नाही बोलत आहे. माझं एकच रिक्वेस्ट अजून पण वापस तुम्हाला सांगतो, तुम्ही इकडं मोठी होल्ड लावा, जशी स्टँडी असेल तशी स्टँड लावा की आमच्याकडं बीफ मिळतो.
आपण डायरेक्ट नाही करू शकत. हा, बीफ नाही, this a buff आहे. बीफ म्हणजे वेगळा आहे आणि बफ वेगळा आहे.
बरं ठीक आहे, म्हशीचं चित्र लावा, बस. म्हशीचं आहे तुमच्याकडं?
म्हशी चित्र म्हणजे असं चित्र आम्ही लावत नाही, पण बफ हा एक मीट आम्ही बर्गर सांगतो की मीट बर्गर आहे. आता मीट मध्ये पण प्रकार आहे.
हा आहे ना. आता जर मला माहित, मी जर विचारलं नसतं तर मी तर खाल्लं असतं, खाल्लं असतं की नाही?
खाणार कारण बहुतेक लोक खातात तिकडे.
खातायत म्हणजे हिंदू आहे ना तू?
खातात नाही, तुम्ही सांगणं काम आहे ना.
हा, हिंदूच आहे मी, पण हिंदू लोक
हिंदू आहे ना तू? मग खातायत म्हणजे काय?
तू खातो का?
मराठी लोक पण खातात ते लोक.
तू खातो का?
हा, मी खातो,
हा
तू खातो तू.
मी खातो, बफ खातो, मी मी सगळं मीट खातो.
अरे तू गु खाशील काय?
अरे पण धर्म नाही, आम्ही मी खातो तो ऑलरेडी खातो.
धर्म सोडलाय का? हा मग खातो तर तुझा आज हे चुकणार आहे तू शंभर टक्के.
मग
एम एल ए विश्वनाथ भोईरांचा मुलगा आहे मी पण.
अरे मेरे नाही गोष्ट ही, पण ह्या गोष्टीला
तू का भाऊ
भाऊ हिंदू आहेस तू? तर हिंदू आहेस तू?
म्हशीचा म्हणतो.
म्हशीचा मटणाचा बर्गर भेटतो तुला, चालत असेल तर बसा का, कारण की आता त्यामुळेच खूप इश्यू आले. मी आणि माझ्या वाईफ आलेलो होतो, न सांगता ते लोक ते वाटतात ते त्यांनी सांगणं काम आहे त्यांचं. बाकी तुझी इच्छा आहे, आमचं सांगणं काम आहे. हा.
तुम्ही काय बोलत नाही, काय बोलत तुम्ही समजलं नाही का?
कुठं मेन्शन कुठे आहे मोठ्या ह्याच्यात?
हॅलो.
कशामध्ये?